झाले आता मुगाचे कामं. पण आता मुगाचे कामं झाले का लगेच कोर्टाचं काय ना काय चालू होईल, कारण परत आम्हाला एक नोटीस आलं. त्या चुलत्यांनी परत एक नोटीस पाठवलं आहे. तो एक चुलता एवढा वैताग देतोय, त्याला थोडंसुद्धा डोक्याचा भाग नाही आहे. अरे बाबा, आम्ही हक्काचाच मागवतोय. खरंच कोणाचं तळतळीचं खाऊ नका, त्यांचा हक्काचं द्या, पचत नाही. ते इथंच भोगावं लागतं आणि ते वेळ पण येते भोगायची, पण कळून येत नाही. परत एक आता ते नोटीस कुठं ठेवलंय काय नो मुलीने, मी सापडीत होते आता. हो ओके, नोटीस परत पाठवलं, काय अडचण नाही, पाठवा, आम्ही बिंदास आहेत लढायला. डावरला काय झालंय काय नो, काही अडचण नाही, बिंदास तुम्हाला काय पाठवायचं तेवढं पाठवा, आम्ही लढायला मोकळे. आम्ही तीन बहिणी समर्थ आहे. अरे कव्हर काय मागवतोय आम्ही? आणि ते क्षेत्र कुठं आहे? कांदे मार्केटच्या तिथे आहे बायपासला, म्हणून त्याच्या तोंडाला पाणी सुटलं आहे. पण आम्ही किती मागवतोय? जेवढं आमच्या वाट्याला येतं तेवढंच मागवतोय ना. झालं त्याच्यात. उद्या आता दोन निकाल तर आमच्याच बाजून लागलेले आहेत आणि पुढचे पण आमच्याच बाजून लागणार आहे, कारण देवाला काळजी आणि माझे स्वामी माझ्या पाठीशी आहेत. त्याच्यामुळे मला फुल गॅरंटी आहे की स्वामी स्व स्वामींना पण माहिती हे काय हालतू फालतू मागत नाही. स्वामींना सुद्धा माहिती हे फक्त यांचा हक्काचंच मागतात. त्याच्यामुळं स्वामी टोटल आमच्या बाजूने उभे आहेत, कारण स्वामींना सगळं दिसतंय की यांचा चुलता काय करतोय, कसं वागतोय, काय सगळं, पण चुलत्याला कळा.